एक महत्त्वाची बातमी आहे, गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे कोकण आणि मध्य पश्चिम महाराष्ट्रातल्या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. तर आज सुद्धा मुंबईमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. यापूर्वी मुंबईमध्ये खरं तर ऑरेंज अलर्ट होता. दुसरीकडे पुणे आणि साताऱ्यासाठी सुद्धा सध्या ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर घाटांच्या या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर मैदानी भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे. दरम्यान या व्यतिरिक्त IMD ते 6 ऑगस्ट पर्यंत या संदर्भात पालघर, ठाणे आणि रायगडमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा IMDनं जारी केलाय. इतर जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. एक महत्त्वाची बातमी आहे, गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे कोकण आणि मध्य पश्चिम महाराष्ट्रातल्या नद्या दुथडी भरून वाहत आहेत. तर आज सुद्धा मुंबईमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. यापूर्वी मुंबईमध्ये खरं तर ऑरेंज अलर्ट होता. दुसरीकडे पुणे आणि साताऱ्यासाठी सुद्धा सध्या ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर घाटांच्या या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर मैदानी भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज आहे. दरम्यान या व्यतिरिक्त IMD ते 6 ऑगस्ट पर्यंत या संदर्भात पालघर, ठाणे आणि रायगडमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा IMDनं जारी केलाय. इतर जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.